जर गोळी लागली नसती तर, आता जर तर ला इतिहासात काही अर्थ नाही, पण जर गोळी लागली नसती तर मला वाटतं मराठ्यांनी त्या दिवशी ड्रॉपर्यंत मॅच आणली असती.
हं. हं.
म्हणजे मराठे हारलेच असते असं नाही म्हणता येत.
हं. ओके.
आणि मराठ्यांच्या सैन्याचं तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की ते एक पार्टनरशिप होती. म्हणजे ते असं नव्हतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कसं होतं की महाराज हे कमांडर इन चीफ, त्यांच्या खाली पाच हजारी मनसबदार, त्यांच्या खाली मग हजारी, त्याच्या खाली मग ते हवालदार, आणि असं सगळं ती हायरार्की होती.
हं. हं. हं.
आणि याला प्रत्येकाला महाराजांचा हुकूम हा मान्यच करावा लागायचा.
हं, हं.
पण पेशव्यांच्या काळात ही परिस्थिती नव्हती.
ओके.
शिंदे होळकर हे पेशव्यांच्या राज्यात स्वतः भागीदार आहेत असंच मानायचे.
ओके.
मग तुम्ही म्हणाल की विंचूरकर, शिंदे, होळकर हे जे जहागीरदार होते ना, हे काही पेशव्यांचे प्रत्यक्ष नौकर नव्हते. म्हणजे चाळीस टक्के हिस्सा पेशव्यांचा, पण वीस टक्के हिस्सा होळकरांचा, वीस टक्के हिस्सा शिंद्यांचा, अशी ती विभागणी होती.
हं. हं.
त्यामुळे हे राज्यातले ज्युनियर का होईना स्वतःला पार्टनर समजत होते.
हं, हं, हं. कारण पेशवे स्वतः छत्रपतींचे नोकर होते.
हो, कारण राज्य छत्रपतींचं ना, त्यामुळे पेशवे स्वतः राज्य.
हां, छत्रपतींचे.